नमस्कार, मी सौ Nirmala Apsingekar. आज आपणास मोडाच्या मटकीची समोश्याची रेसिपी सादर करीत आहे. साहित्य: मोडाची मटकी सकाळी भिजवणे, रात्री पाण्यातून काढून ठेवणे, परत सकाळी असे मोड फुटलेले असतात. एक कांदा चिरून घेणे, थोडं पुदिना घेणे, कोथिंबीर घेणे, लिंबू घेणे, थोडं खसखस घेणे, ओवा घेणे, थोडं बदाम काजू घेणे व मटार आता भरपूर बाजारात आहे त्यामुळे मटार घेणे, ओलं नारळ खिसून घेणे किंवा मिक्सरमधून काढून घेणे. आता पिठात आपण ओवा घालत आहोत. ओवा घातल्यामुळे खूप छान चव येते समोश्याला व थोडं मीठ घालणे. आणि तेल गरम करून घेणे. आता आपलं तेल गरम झालं आहे. तेल घातल्यामुळे खुसखुशीतपणा येतं. आता आपण तोपर्यंत मटकी परतून घेणे. तेल तापत ठेवणे. थोडं काजू बदाम आबडधोबड वाटून घेणे. मोहरी घालणे व जिरे घालणे. काजू बदाम घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते व खमंग लागतात. आता आपण जिरे मोहरी तडतडायला लागले आहेत. कांदा घालणे.
कांदा व्यवस्थित परतून घेणे. आता खोब ओलं नारळाचं खोबर घालणे. ओलं नारळ घातल्यामुळे खूप छान चव येते. तुम्ही मिक्सरमधून काढू शकता, खिसणीनं खिसून घेऊ शकता. असं व्यवस्थित परतून घेणे. कांदा आणि खोबर छान परतून घेणे. आता आपण हिरवा मटारा घाल मटार घालत आहोत. मटार घातल्यामुळे अगदी दाणेदार दिसू शकते तुम्हाला. आता आपला मटार, कांदा, खोबर परतून झाला आहे. आता मटकी घालत आहोत. मटकीत मी शेंगदाणे सुद्धा घातले आहे. अगदी असं व्यवस्थित परतून घेणे. आता मी काजू आणि बदाम घालत आहे. अगदी व्यवस्थित परतून घेणे. त्यात चवीपुरतं मीठ घालणे, हळद घालणे व मिरची घालणे. तुम्ही लाल मिरची घालू शकता, हिरवी घालू शकता. अगदी असं परतून घेणे.
एकदम खमंग समोसे होऊ शकतात. आणि मोडाची मटकी ही मुलं असंच खात नाही, समोसा म्हटलं की खाऊ शकतात. आता मी पुदिना घालत आहे. पुदिनामुळे पचायला सोपं असतं व चविष्ट होतात. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालणे. अगदी व्यवस्थित परतून घेणे. आता मी त्यात लिंबू पिळत आहे. लिंबामुळं आंबटपणा येतं व खायला खूप छान लागते. तुम्ही आधीच लिंबाचा रस काढून जरी ठेवला तरी चालेल. आता आपण खसखस घालत आहोत. खसखशीमुळे खूप छान चव येते. आता समोशाची भाजी आपली तयार आहे. हे आपण गार करून घेणे. खूप पौष्टिक हे समोसे आहेत. तुम्ही सुद्धा घरी करून पाहू शकता. ओलं नारळ, मटार, कांदा, लिंबू, खसखस, मोडाची मटकी, त्यात शेंगदाणे, परत काजू, बदाम, हे सगळे पौष्टिक पदार्थ ह्यात आहेत. आता आपण गॅस बंद करत आहोत. आता भाजी गार करून घेणे. तोपर्यंत आपण पीठ मळून घेणे. पिठात ओवा, मीठ आणि तेल घातलं आहे. तेल घातल्यामुळे समोसे खुसखुशीत होतात. आता आपण पाणी घालून मळून घेणे.
भाजी गार होजेपर्यंत पीठ मळून घेणे. आता आपलं पीठ दहा मिनटं मळून मुरलं आहे छानपैकी. आता आपण पोळी लाटून घेणे समोश्यासाठी. अगदी ओवा तेल घातल्यामुळे खुसखुशीत समोसे होऊ शकतात. अशी पोळी लाटून घेणे व मध्ये तेल लावणे व थोडं पीठ बुरबुरणे. पदरं पदरं होण्यासाठी असं तुम्ही दुमडून घेऊ शकता. वरून थोडं पीठ बुरबुरणे. तोपर्यंत तेल तापत ठेवणे. अगदी मोठी पोळी लाटून घेणे. एका पोळीत सहा ते सात समोसे होऊ शकतात. अगदी पातळ लाटून घेणे. अगदी ओव्याचे दाणे तुम्हाला दाणेदार दिसू शकतात. ओवा घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते आणि तेलामुळे खुसखुशीतपणा येतो. अगदी हे खूप पौष्टिक समोसे आहेत. झटपट होणारी रेसिपी आहे. आता आपली पोळी लाटून झाली आहे. तुम्हाला जेवढं पातळ पाहिजे तेवढं लाटू शकता तुम्ही. असं अगदी व्यवस्थित लाटून घेणे. मग वाटीनं गोल काढून घेणे. एक साईजमध्ये समोसे होऊ शकतात. अगदी असं तुम्ही काढून घेऊ शकता.
आता तुम्ही ह्याच्यावर अगदी पातळ परत एकदा लाटून घेणे. अशा टाईपमध्ये तुम्ही व्यवस्थित लाटून घेतल्यामुळे चिटकायलाही सोपं असतं. अशा टाईपमध्ये तुम्ही लाटून मध्ये सारण भरू शकता. असं समोशाचा आकार देणे. असं अगदी व्यवस्थित चिटकून घेणे. आता आणखी एक मी लाटून दाखवते तुम्हाला. असे तुम्ही भरून घेऊ शकता. आता आपलं सारण गार झालं आहे. खसखस घातल्यामुळे त्याला खूप छान चव येते. अगदी तुम्ही मुलांच्या डब्यात देऊ शकता, घरी खाऊ शकता. आता आपण गॅस चालू करून घेणे. हे जाड झाल्यामुळे आणखी एकदा मी लाटून घेत आहे. अशा प्रकारे आपण समोशाची रेसिपी करत आहोत. तुम्ही ह्याला कुठलाही आकार देऊ शकता. कचोरीचा आकार देऊ शकता, समोशाचा आकार देऊ शकता. आता आपलं तेल तापलं आहे.
खरपूस भाजून घेणे, तळून घेणे. तुम्ही पाहू शकता एकदम लाल कलर तळून घेतल्यामुळे त्याला छान चव येते व कुरकुरीतपणा येतं. आणि तुम्ही छिद्राच्या चाळणीत काढून घेणे. आता आपण आणखी एक घाणा मी तळून दाखवेन तुम्हाला. आता आपले समोसे तळून झाले आहेत. हे अशा टाईपमध्ये तळून घेणे. आता आपण प्लेटमध्ये ठेवणे.
तापली मिर हिरवी मिरची तळून घेणे. ज्यांना मिरची आवडते त्यांनी तळून घेणे व चिंचगुळाच्या चटणीबरोबर तुम्ही आपले समोसे खाऊ शकता. अगदी पौष्टिक समोसे झाले आहेत. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.